गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका. प्रश्न करी अतिविषेका एक चित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न जाहले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हा प्रती. एकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनू जान सांगता जाहला विस्तारे. एक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी. तयावरी संतोषुनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण न जाणे तो द्विजवरू. पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा. तया सायदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी. भक्त हो रे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. एकोनी श्री गुरुचे वचन सायदेव विप्र करी नमन. माथा ठेवूनी चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. अविद्या माया दिसली नरू वेदाम अगोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तुची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी. धरिला वेश तू मानुषी भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी. मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपरी भक्ती द्यावी निर्धारी. इहे सौख्य पुत्रपौत्री उपरी द्यावी सद्गती. एसी विनंती करुनी पुनरपी विनवी वचनी. सेवा करीतो द्वार यवनी महाशूर क्रूर असे. प्रति सवस्तरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी. याची कारणे आम्हासी बोलावी तसे मज आजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण. भेटी जाहली तुमचे चरण मरण कैचे आपणासी. संतोषुनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती. विप्रमस्तकी ठेवी ती चिंता न करी म्हणून या. भय सांडूनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषुनी प्रिय भावे पुनरपी पाठविला आम्हापाशी. जववरी तू परतून येसी असो आम्ही भरवसी. तुवा आली या संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निजभक्ता आमुचा तू होसी पारंपर वंशोवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढील संतती तुझी भौत. तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्रपोत्री. अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निधे सायदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दृष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वाला रूप होता जाहला.
विमुख होऊनी गृहात गेला यवन कोपत. विप्र जहाला भयचकित मनी श्री गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी. श्री गुरुकृपा होय जासी काय करील क्रूर. गरुडाचिया पिलियासी सर्प तो कवने परिग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा होय ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरुस्मरण त्यासी कैचे भय दारुण. काळ मृत्यू न बांधे जान अपमृत्यू काय करी. ज्यासी मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सशुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जागृत होऊनी परियेसा. प्राणांतक वेथेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्र मारितो घाई. छेदनी करीतो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळ तसे चरणकमळी म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतुनी. वस्त्रे भूषणे देऊनी निरोप दे तो तये वेळी. संतोषुनी द्विजवर आला ग्रामा वेगवत्र. गंगा तिरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनी या श्री गुरुसी नमन करीतो भावेसी. स्तोत्र करी भुवसी सांगे वृत्तांत आद्यत. संतोषुनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. एकोनी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणा विने देखा राहू न शके क्षण एका. संसार सागरा तारका तुझी देखा कृपा सिंधू. उध्वरावया संगरासी गंगा आणिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडेन काय नीती. सवे येऊन निश्चिती म्हणून चरणी लागला. एने परी श्री गुरुसी विनवी विप्र भावेसी. संतोषुनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपी तुम्हा दर्शन देणे सवस्तरी पंचदशी. आम्ही तुमचे गाव समीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात्र मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुखे. म्हणून हस्त ठेवी ते मस्तके भाकते देती तये वेळी. ऐसे परी संतोषुनी श्री गुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे तेथे राहिले गुप्त रूपे. नामधारक विनविती सिद्धासी काय कारण गुप्त भावयासी. होते शिष्य भुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारुण सांगे नाम करणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुणी एकाग्रू एका श्रोते सकळिक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूर यवन शासन सायदेव वरप्रदानम नाम चतुर्दशोध्याय. श्री गुरुदत्तात्रया परमस्तु. श्री गुरुदेव दत्त.